राधानगरी विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये भाजप अजित पवार गटाकडून कोण लढणार? विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांची उमेदवारी निश्चित. महाविकास आघाडी कोणाला संधी देणार? हॅट्रिक कोण साधणार? कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनाच महायुतीची उमेदवारी मिळणार असल्याचे निश्चित असल्याचे मानले जाते. बिद्री निवडणुकीत गारगोटीमधील जाहीर सभेत भाजप नेते उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आणखी दहा वर्ष या मतदारसंघातून आमदार म्हणून प्रकाश आबिटकर हेच निवडून येणार आणि तेच उमेदवार असतील असे जाहीर सभेत सांगितल्याने महायुतीमधील भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, अजित पवार गटाचे माजी आमदार के पी पाटील, अजित पवार गटाचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांची चांगलीच गोची झाली आहे. विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी सलग दोन वेळा माजी आमदार के पी पाटील यांचा पराभव केला आहे. तर माजी आमदार के पी पाटील हेही दोन वेळा निवडून आलेले आहेत. यावेळी होणारी दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक ही अतिशय रोमांचकारी प्रतिष्ठेची होणार आहे, कारण या मतदारसंघात आता हॅट्रिक कोण साधणार याकडे संपूर्ण भुदरगड, राधानगरी, आजरा तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील, आमदार पी एन पाटील यावेळी महाविकास आघाडीतून कोणाला संधी देणार याकडे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. काँग्रेस पक्ष कोणाला संधी देणार, भुदरगड तालुक्याला की राधानगरी? कारण या मतदारसंघात काँग्रेस पक्षाची मोठी ताकद आहे. यावेळी आमदार सतेज पाटील काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राधानगरी मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. सहयाद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.